होयता कोवळा बघ समोरचा.
येऊन एकदा होता ह्या कसं तुमका समजता.
होयता होयता. हा
ही पानं चुकीची आणलं.
हा
चुकीची म्हणजे जून. या बघ, ह्या पान असा आणायचा कोवळा.
नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता जातो हे काढू काय अळू अळूची पानं काढू आणि आपल्याक aluche gathye करूचे असत. तर त्याच्यासाठी काय करूचं असता, अळूची पानं काढून आदल्या दिवशी सुकवची असतात, म्हणजे ते का बाववची बोलतात, बाववची असतात. तर ती आम्ही त्याच्यासाठी आता हाणतलो रात्रीच्या, म्हणजे हे बाववतलो म्हणजे उद्या करू भेटात. आणि ते गाडी घेतात आपल्या गाडीन जावचा असा, कारण त्याच्यानंतर तेंका सॉरी चाकू इलो, कारण चाकूची चाकू घेतलंय कारण खाज असतं त्या पानाक हेंका, कारण अजून एक शूट करूक जावचा व्हिडिओ, सो त्याच्यामुळे गाडी घेऊन जातो, पटकरून जावचा पटकरून यायचा. मग बोलले चल पटकरून चल. तर मित्रांनो आता असं काय माहिती आहे, हे कुसुंडे असत. कुसुंडे म्हणजे हा डायरेक्ट अशी वरसून लटकलेली असत आणि दिसतो नाही मध्ये, आणि येऊन डायरेक्ट तोंडावर बसत.
तोंडावर बसतो ती.
आणि वरती जे असतं ना लगेच काय करतात, माणूस दिसल्यावर खाली म्हणजे हयसून थंयसून माणूस जाता ना, मग थंयसून लगेच मग उडी घालतले वरसून आणि माणसाच्या अंगावरती. कुसुंडे म्हणजे काय काय लोकांना माहिती नसतले, दाखवते कुसुंडो म्हणजे काय.
सुरडू म्हणजे सुरवंट, सुरवंट हे बघ लटाकतं ते.
काय कुसुंडो म्हणजे काय. आ हा थांबा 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 दाखवते, थांबा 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 दाखवते, थांबा ना.
ह्या ह्या साईडने हे बघ, हे बघ कसे मध्ये हे काय हो बघ.
हा थांबा, हे बघा, हे काय बोलतात कुसुंडो.
त्या दिवशी माझ्या हेल्मेट मध्ये घुसलो.
आणि ह्याचं काय असं, हे जे बाहेरचे केस दिसतात ना ते एखाद्या माणसावर म्हणजे पडलो ना तर त्याचे हे केस असतात ती लागतात आणि त्याका लय खाज येता खूप लागतं.
खाज सुटता, खाज म्हणजे पुढे येत
ते बघा, ते अजून एक असं असे म्हणजे लटकलेलेच असतात मध्ये मध्ये.
पूर्ण लटाकलेलं
हे बघा, हे अजून एक असं आहे बघा, आणि मध्ये मध्ये दिसत नाही ते, फक्त छोटेसे असतात ना त्याच्यामुळे लगेच दिसत येत नाही.
हया दिसत नाही मध्ये मध्ये. हे बघ तो बघ, लय सांभाळून जाऊचा लागता माहिती आहे.
हे बघा, हो सकाळी आम्ही बाजारात जायत होतो तो एवढे होते ना, बाप रे. तर मित्रांनो आम्ही आता ना शाळेकडे गेलो. ही आमची अंगणवाडी असा आणि त्याच्या पुढे जिल्हा परिषद शाळा असा. तर मी आम्ही कशा हयसून जातो ना दर टायमिंगला, ते हय जास्त करून तेराची पानं दिसली जातात.
किती आहेत?
तर ही बघा, ही असत तेराची पानं पूर्ण, म्हणजे हयसून पूर्ण चालू झाली ती तिथपर्यंत असत, म्हणजे खूप सारी असत.
हम्म
तर ह्याचे आपण थोडेसे काढून घेऊन जाऊया आणि गाठिया बनवूया. गाठिये
तेरा म्हणजेच अळू, अरू अळू म्हणजेच तेरा.
हां तेरा म्हणजे अळू.
<laughs> आमच्याकडे तेरा बोलतात.
<laughs> हे पकडा, चाकू घेऊन येलेलं ह्या करूसाठी.
कोवळी कोवळीच काढूची आहेत ना.
ह्या हाय ठेव, ओपन कोण असताना नाही ना असा.
हा थांब,
थांब, असे काटे ह्या करून बघा.
जमीनच हाती.
जमीनच हा ना, भीती वाटता कारण एवढ्या सगळ्या ह्या असं ना जंगल असा, कारण
हम्म. हम्म, जंगल ह्या कोवळा ना पान एकदम.
सगळीच काढूया. कवळी बिवळी माका काय समजत नाही.
<laughs>
आई बघूया काय बोलतात, आपण काय काढून घेऊन जाऊया, मग खयच्या वेळी ते घेऊ शकतो.
ओके.
एवढी बस झाली ना हो.
हम्म. ती ह्या करूची लागतात ना, बाऊची लागते.
हा बागोची लागतली. आता काय करतलो मी घराकडे नेऊन ठेवतलय, आजचो दिवस जाऊ देतलो.
हां, पगळून ठेवायची.
हा पकडून ठेवायचे
भरपूर आहेत ना या साईडला बघा किती आहेत.
भरपूर आहे.
इकडे पण आहेत, वरती पण आहेत तिकडे. हे मस्त कोवळी आहेत गो पुढे.
हा
या बघ, या पण कोवळा एकदम नरम नरम,
बघा हाताने जमतोय ना.
हातान पण काढू शकतास. हे बघ, नकान तुटतात
तर ही बघा किती काढलंय, बस झाली, काय जास्त नको ना गाठियांसाठी.
जास्त नको.
तर आणि काय माहिती या ह्याचा उपयोग ह्याच्यासाठी पण होता ना हो, म्हणजे नागपंचमी असं ना ते नागोबा हे करतात ना, नागोबा ह्या पानातून आणतात है ना.
काय हां, नागोबा याच्यावरती ठेवतो बरोबर. हम्म
आणि त्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी ह्या आपण कापूचा नसता अळूचा पान,
हम्म. आणि ह्या अळूच्या पानांची भाजी होता म्हणजे गाठी होतात, त्याचप्रमाणे अळूचा फतफता पण होता, ता भारी लागता.
फतफता होता. हम्म. फतफत्याचो पण आपलो रेसिपी येतो ना ह्याच्यानंतर.
हां, तू करतला.
हा हो मी तो पण करतले परत येऊन एकदा खयचा ह्या कसं तुमका समजता.
ओके. होयता कोवळा ब समोरचा होयता होयता. हां, दिसता ना नरम वाला. जी काळी डार्क असतात ना ती कडक म्हणजे जून झालेली, आणि अशी फिक्कट असतात ना ती कोवळी.
हम्म. हम्म. थांबा अजून थंय बघूया छोटी छोटी आहे. छत्री घेतलास तुम्ही?
होय, तुका दाखवते हा. ता बघ, ता कोवळा कलर ज्यांचो ना असो फिक्कट ना, ती हात लावून बघ एकदम नरम असतली.
हा पोपटी कलर मध्ये ना, पण हे लाजाळू असं बघा, लाजाळू हे बघा.
काय हम्म
आता बघा टिनिंग तो पण हो लाजू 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 कशी लाजू मी लाजाळू.
लाजता ती बघ.
ह्या काढू का ह्या?
हा होयता पण काढ.
आईला काय घाबरलंय असं छोटंसं आहे ना, उडी घातलंय ना त्याच्यावरती.
हम्म. हा होयता का
ह्या
होयता नको, खराब झाला.
जो ना ह्या
हा होयता कोवळा.
बस झाली ना एवढी.
बस झाली, अर्धी पिशवी भरली.
हे पकडा जरा चाकू. तर ही नेऊन अशी एक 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 असा वेगळा काढून ठेवायचा.
पगळून घालूची.
हा पकडून घालूच असता.
ही पण थोडीशी काढूया. आपण मगातपासून बोलतो बस झाली बस झाली करून, पण हाव काय आपली ह्यावीत नाही.
हम्म.
<laughs>
ही मस्त बारकी आहे.
हां, आणि माहिती आहे काय तुमका, मी मुंबईत होते ना जेवी, म्हणजे मुंबई कामाक गेलेलं आहे, तरी ना ह्याच्यासाठी आम्ही खूप मिस करायचं.
हां.
माझ्या आत्तेक ना, मुंबईच्या आत्या असं संगीत आत्तेक, आमका सगळ्यांका म्हणजे आत्याच्या मुलीक आणि सगळ्यांका ना ह्या अळूचा पानाचा ज्या काय बनवत ना आमका सगळं आवडतं. फतफत आमका जास्त बनवत. आणि मुंबई कशी वाटतं भेटत नाही, ती वेगळी असत ना हो काहीतरी, कसली असतात ती,
हम्म. कसली? काळ्या दांड्याची?
म्हणजे मुंबईची अळू वेगळी असते आणि जी गावची असतात ती गावची, मुंबईची थोडी वेगळी असतात.
हम्म.
हां
दोन प्रकारची असतात. ही पांढऱ्या दांड्याची असत, काळ्या दांड्याची पण असतात, ती वेगळी.
हां हां तर ना ती तसा म्हणजे तर आमका एवढी आवडायची ना, तर मुंबई कसा कोण ह्या पाठवणारा नव्हता.
हम्म.
मग हे कधीतरी यायचे, तर मी ह्यांका प्रत्येक टायमिंगला प्रत्येक टायमिंगला जे यायचे ते मी बोलले.
मी एकदाच आणलेलं आहे.
एकदा नाही दोनदा आणलेलात ना, हां दोनदा आणलेला असं वाटतं.
दोनदा इल्लंय, माका आठवत नाही.
तर प्रत्येक टायमिंगला मी ह्यांका बोलायचं अळूचं पान घेऊन या आणि अळूवड्याची पानं घेऊन या. सॉरी चाकू असं हे करून फिरवते, ठेवले आतमध्ये.
हम्म. <laughs>
तर ना अळूचं घेऊन या आणि अळूवड्याचा हे पान घेऊन या, हे कायमच बोलायचं. काही बाकी काय आणलं तरी चालतं, पण हे दोन वस्तू घेऊनच यावा है ना.
हम्म.
आणि एकदा कुर्ले घेऊन इलेले <laughs> पावसाच्या टायमिंगला, गेल्या वर्षी खाल्लो.
हम्म. <laughs> येस, चला आता जाऊया.
जाऊया आता जाऊया. आणि हिंका पण आता त्यांच्या व्हिडिओसाठी काहीतरी शोधूचा असा, आता पुढे जाऊन शोधतलो.
हम्म.
हे आपल्या काय फक्त घराकडे जाऊन नंतर ह्या करूचे, सुकत घालूचे अशी वेगवेगळे करून. मग आपल्या उद्या भाजी हे गाठे बनवायचे असतात, ते तुमका दाखवते कशी बनवतात ते. तर तेरा काढून इलो आणि हे इलेले आमच्याकडे. आता मी त्यांच्याकडे जातोय, कारण ते माका घेऊन जातात. आता शेणात पाय भरणारच. <laughs> तर मी ह्याच्यासाठी जाते, शेणासाठी जाते, गोबरसाठी, कारण हे लावलेले असतात काय ताव कसले वेली, तवशाचे, तवसा म्हणजे काकडी, ते वेली लावलेले आहे, त्याच्यासाठी मी गोबर आणत जाते.
आई खळा गे.
काय लपवून ठेवलास?
नको.
केळ्याचो घड इलो वाटता हा बघा, केळ्याची साला पडली आहेत म्हणजे घड इलो.
काय बाबा, असं वाटतं.
ते मोठल्यान तो ठेवला असतो. त्या दिवशी काका बोलले की तेका गोबर घाला आमच्याकडे, असं तो घेऊन जा, मस्त वरती येतली आहेत. हा माझा टप फाटलेलो असा, ह्या सायाचा पान घालते म्हणजे कसा खाली पडायचो ना. हो टप माझा फाटलेलो असा, तुटलेलो जरासो, तेका असं ह्या घालते म्हणजे कसा खाली येतो ना, अंगार पडायचा नाही.
खरं कोण सांगताला?
पिशवीतलो पिशवीतलो तू
दा दा
हात माका बुडचो कंटाळलो आता तुम्ही शूट करतो.
खरं ना दा. <laughs> काय आहे तुम्ही?
पिशवीतला होता. ती बारीकशी पिशवी बघा झपा तशी आणि लवकर चला पाऊस येता.
ही वाली
ती बारीक पारखी आहे ती.
ही
हा जोर लगा की
थांबा, हे का ना असं ठेवतोय आणि हे का ह्याच्यात चढवतोय. वळ जड असा बघतात नुसते बघा पडलो.
खाल्ली अर्धी घ्यावा, अर्धी उचला ना.
हातलिया पण असं उचलाक नको काय.
धरा धरा धरा, काय नाही उपयोग.
आता मी कसं हात लावू?
हात धुवा ना चिखलात. पावसा इलो कसं होणार यांचं.
ओ तो वजनान जड झाला असा पावसामुळे, पावसामुळे जड झाला.
एवढीशी पिशी झपत नाही यांका.
तुम्ही पण हात धुवू शकत होता सहज,
जरा माका कंटा इलो तो हात लावतोच.
त्या ह्याच्यातच पडला. आणि कसं
हा इथे गावची पिशीत फाटतात.
हम्म समजला आता. हा बघा शेवटी पान काढल्यानीच बस झालं बस झालं माका बस झालो झाला. ह्या काय ह्या पानाचा काय मग उपयोगच झालो नाही.
झालं गोवर
राहू दे.
आला ना.
ओ ह्या पकडा जरा दोन मिनिटा.
हात तरी देऊन दे माका. ती गंडू.
चला अंगार नाही पडतो ना. ये चला जाऊया, झाला आता
तर आता आम्ही चाललोय घरी. हा बघा आमचा आमचं शेत सगळा.
घरी. आता सांगा पुढचं पण बोला आता, काहीतरी बोला आता.
काय
असं तुमका हे असतं ना, काय म्हणतात ती सवय असं ना.
मी काय बोलतलोय तरी बघा आमच्या वाटी वहिनी असा घेतले ना कमरेर गोवर आणि चलता. पाऊस इलो आहे बघा.
अय पाऊस येलो.
आता भिजाक होता आमका. बघा आता कसे धावतले
आई गेलो गेलो गेलो. पावसात पण बिचारा समजता, बिचारा आरुश्री काम करता ते का जरा वेळ ह्या करूया
बघा. पावसात भिजता नाही म्हणून पावसावर गेलो.
मग
बघा माझी आई बसली आहे तिकडे खुर्चीवर मस्तपैकी. पाऊस परत इलो, यांका भिजवचा मनावर घेतले ना पावसान.
बोलतात बघा कसे.
हे बघा आमचं कुत्रं,
ती बघा माझी आई बसते आहे तिकडे. आणि हा आमचा हे गुलाब आहे.
हे बघा, हिका काय कामा नाही आहेत, इथली बसली हा. आणि ही बघा माझी दुसरी काकी पळतंय बघून बघून. थांबा तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही बघा, आरुषी वहिनीच्या रील्स मध्ये आहे. ही बघा, कोकण वधूवर मध्ये आहे. हिला बघू शकता तुम्ही कशी लपते आहे ती.
नाही झाला दोन मिनिटाचा आता घरात जाऊ. सगळा मी आतमध्ये घेणार, काहीच मी डिलीट नाही करतो, लय लक्षात ठेवा.
हे बघा, युट्यूबचे सर्वे सर्व आरुषी आरुषी चॅनलचे सर्वे सर्व आलेले आहेत.
बरा केला तर बघा म्हणजे बरा केला.
जरा तुमचे हत्यार तुमच्या हातात.
तर मित्रांनो, ह्या गोबर आणलेला ना, तर थोडा थोडा गुलाब लावलेला त्यांका घालते. हे पानं काळी पडाक लागली, म्हणजे मरतात काय समजत नाही ते बघा. पाऊसच एवढं लागता ना, बघूया रुजतात काय. म्हणून थोडासा घालून ठेवते. आणि त्या ह्या बाकीचा उरला तर सगळा तवशांका घालूयात. हे हे बघा वेल, हे काय घालते थोडा. हा एक असा काय आताच इलय हो, ते तकडेच आहोत म्हणजे काय, मी एवढं वेळ थोडे रवतलय. आणि ही एक पाटल्या जरा घातलेली आहे त्या दिवशी ना, म्हणजे त्या असरुंडीच्या रस्त्याने येत होते ना, ते कोणतरी एकान घातलेले होते वेली. म्हणजे त्या दिवशी आम्ही ना येत होतो ना, कणकवलीत गेलेलो होते, ते असरुंडीत ना एकान घातलेले होते, मस्तपैकी तवशात घातलेले होते. तर ते मी ह्यांका सांगितले थांबवा म्हणून, थोडेसे भेटतील त्यांच्याकडे पैसे देऊन म्हटलं घेऊया, पण हे काय थांबवूक नाही. या हा थोडासा घालूया. माका ना एका हातान कॅमेरा पकडूचा लागता आणि एका हातान घालूचा लागता, तर त्याच्यामुळे थोडं कॅमेरा वाकडो तिकडं होता. ह्या पावळ्यातच ह्या करूया. टपात पाणी. अरे रे गोंड्यांका थोडा आलो होता हाणूया परत एकदा. ह्या गोबर हा ठेवूया म्हणजे वा पावळ्याने ह्या होतले.
ते मोडले गुंडे.
कशामुळे ते आई?
हे बघ कसं हांव खंय घालू, खंय घालू, खंय घालू?
तर घराकडे इलो आणि लाईट गेली असा. हां हे घालून ठेवा. हे बघा अशी बावा हवी ती सुकत घालून ठेवायची अशी.
बावा खंय अशी टाकली सुक.
तरी उद्या बावली काय ती असे करून घरी खडसून आणला ही तेव्हाच मोठी आहे ती छोटी वाली आहे.
हम्म. शाळेकडसून.
ही ना असे दांडके मोठे हाडूक होई पातळ फतफता करून.
हा तर परत एकदा नंतर जाऊया थंय. मस्त होता इथे, खूप सारी आहेत.
हा ही मस्त होती आता फतफता. अच्छा
हा हा.
काळेकडे मोठी होत.
हम्म. बरीच असत ना आई गाठी एवढी नको ना?
बस झाली. आणि ती होतले आणि ती कमी होतच ना बावली काय.
होतले म्हणजे बावान थोडीशी. हा हा.
वहिनी ते नेल्या तिका ते तर चारच आणल्या.
हम्म.
शाळेकडे जात असतं मोठी गाव नाही पाना.
होय होय, मस्त होती मोठी.
शाळेकडे दिरमनाकडे होता आमच्या पण ती
तर ही बघा अशी सुकत घातलेली आहेत. मग ती हे होतली, बावतली म्हणजे थोडीशी नरम होतली. मग ते गाठी वळूक जरा ह्या होतली, बरी पडतात. तुमका दाखवते आता पुढची प्रोसेस कशी असता ते. तर ही बघा मित्रांनो, पाना बावन कशी झाली आहेत बघा. काल रात्री ठेवलेली होती, तर त्याचा आता असा फाडायचा त्यांका, पोस्टमॉर्टम करते त्यांचो. आणि ती अशी करायची आणि <laughs> हा बघा, एका असं आतमध्ये ढकलायचा, मग झाले गाठी. आणि असे सगळे ह्या करून घेऊया, थोडी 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 काढून.
अशीच पानं हाडायची ताजी ताजी चिरायची बारीक आणि लसूण बिसून घालून फोडणी द्यायची, कांदो खोबरा आणि भाकरी बरोबर खायची.
हम्म.
एक नंबर. आंबट तिखट आंबट तिखट. भाकरीवर एक नंबर लागतो. लोकात
तुमका येतं तो करू गाठी?
नाही.
मग <laughs>
खाऊ खाऊ घेतं नाही आमच्याकडे.
होय.
या जरा तुमका पण दाखवते या.
नको.
किती यो घेऊ
तुम्हीच करा.
कशाला?
काय याच्यात शिकायचं काय नाही. हा बघ असा पिवट घालायचो, असं गुटाळायचे असे असं खोचायचं बघ. हो गाठी.
माझे सगळीकडसून बाहेर पडतात थोडा थोडा, राहू दे. काय
माझं लगीन झालं ते आम्ही ह्या सांगाय ना, आम्ही चायकुळाची भाजी करतो.
काय
कसलं चायकुळो आमकाच माहिती नाही अजून. तकडे कोणाक माहिती नाही चायकुळो आमच्या माहेरात रुजतच नाही ती झाडाच नाही आमच्याकडे.
हम्म. काय कोयाची
भारंगी कुडाचे शेंगो असलं असतं
कुड्याच्या शेंग जास्त असतं तिकडे.
आमच्याकडे भरपूर आंबरडा मरणाची लय झाडं आणि बेण्या माळावर.
हम्म.
आम्ही गेलेलो ना तिकडे गेले त्या फिराक गेलो ना, अशी कुड्याची झाडी फुलं अशी बयान्या कशा.
हम्म.
मी म्हटलं आमच्याकडे काय नाही, आम्ही जंगलात फिरतो. इकडे ना माळपट आमच्याकडे, असं जंगल नाही, साप माळ. तुका अशी झाडी कुंदरी असला गमतच नाही तुका जंगल आमच्या माहेरात.
हम्म आमच्याकडे पण माळपटच असा. <laughs> समाजला जंगल जमाचा नाही.
घर बिरे कोण नाही नाही येतात जंगल आमच्याकडे.
<laughs>
डोंगर बिंगर काय नाही आमच्या मामाकडे. विचारायला हा काय कायच नाही तुका, सगळं इथून तकडे सगळं सपाट माळ माळ.
काय हो
काय
जंगलात इलं इकडे मला
असं असं करत फाटला राहू दे, टाकून देतो कसा.
जंगल हडेच बघला येऊन जंगल मागला.
आ हा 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 हा. आई बघ काय बोलतात, जंगल हयच येऊन बोलतात
काय
आमका गावच माहिती नाही अजगणी म्हणजे काय. खडे तो गाव कसली अजगणी होय भारी.
अजगणी भारी आहे सगळ्यात.
आई.
ते बा पवल्याचे बाबा पवल्याचे बाबा आमका लय प्रत्येक टायमात सांगते पोरांनो होईल अशी सुखाक लागलं.
अजगणीत निसर्ग कसलो हा.
आम्ही सांगलो शाप सुखाक नेलं काम करून करून गावात. ही पानं चुकीची आणलं, चुकीची म्हणजे जून.
हा
या बघ ह्या पान असा आणायचा कोवळा पिवळ्या कलरचा,
हा ताच मी त्याका सांगत होतोय, डार्क कलरची पानं जून असतात आणि ही फिक्कटत ना ती कोवळी आहेत.
काळ्या कलरची ही ना ही जून, ही जून ही भाजी नाही फिक ही पानं ना हा ही कोवळी बघ अशी आणायची.
ह्या ह्या फिक्कट आहे. हा ताच
ही जून ही बघ, ह्याची गाठी उकाडाचे नाही.
ती जून आहे.
हे बघ
बघितला, तुका सांगत होतोय कोवळी पानं म्हणजे ही काढू होई पिवळ्या कलरची फिक्कटवाली.
कोवळी पानं अशी पिवळ्या कलरची अशी आणायची बाबा, वरच्या टोकाची आणायची एकदम वरची, ही उकडत नाही अशी दोरासाठी टाक.
ही जूनच हिरव्या कलरची,
ही बघ हे बघ ह्याचो कलर बघ
हम्म
तो कोवळा.
लाईट इली
येईल.
एवढे गाठिये झाले हे बघा
खावचाच नाही पुढे ते
पुरे.
वहिनी मिल्यान ते प्रणालीन केल्यान काय करतले.
हे बघा आपले गाठी वळून झालेले आणि ती आई बोलली जून पानाच होती, ती हे केली टाकून दिली, काय कामाची नाहीत आता. मग हा उकडाची नाही.
उकडाचे नाही
तर ह्यांची आता भाजी बनवूया. तर चला, तर आपल्या ह्याच्यात पाणी ओतून ठेवता, तोपर्यंत मी चवळीची आमटी असा ते फोडणी घालून घेते.
लाईट इली आता काय नाही.
वरती तरंगतात ती. हा तर मित्रांनो आपल्या गाठ्यांसाठी कांदा लागतो आणि हे लसूण आणि खोबरा, बाकी काय जास्त लागतं नाही. आणि आपलो मसालो पहिला तेल टाकून घेतोय. आमटी बनवून घेतले चवळीची, गावठी चवळीची. पहिला तेल ओतून घेतलंय आणि हे काय म्हणतात लसूण, लसूण घालूया.
थोडीशी ना लसूण हे करून घेऊया, परतून घेऊया, थोडीशी लालसर करूया, मग आपण कांदो टाकूया. तर थोडंसं हे लालसर झालं, हे बघा. त्याच्यामध्ये ना कांदो टाकते, कारण कांदो टा भाजतले ते अजून ते लाल होतलेच असत लसूण, म्हणून जास्त लाल असं नाही केलं, नाही तर ते करपान ह्या होतले. कांदो आपण भाजून घेऊया. कांदो पण लाल झाला. आता त्याच्यात ना आपण आपलं मालवणी मसालो टाकूया. हे आपलं मालवणी मसालो आला नाही झालं ना, तिखट झालं तर आता. तर हे ढवळून घेऊया मस्तपैकी. गॅस आता स्लोच करते, ठेवते जरासा, कारण मसाला करपाक ना. आता एक गाठी टाकूया आपण. आणि या गाठ्यांमध्ये ना एक गाठी सुटली, ती मीच बनवलेली असं बहुतेक. अजून एक गाठी सुटली. <laughs> तर हे परतून घेऊया. आता गाठी आता सुटतच राहतले असू दे. तर ना हे वाफेवरती शिजवायचं असतं, तरी पण आपण थोडंसं पाणी टाकूया. एक मिनिट. आणि थोडंसं पाणी टाकलं आणि मीठ टाकून घेते. गाठे सुटतात. चवीपुरता मीठ. तर मीठ टाकलेला तर असा हे करूया, मिक्स करून घेऊया. गाठी सुटाक लागले आणि हे झाकून घेऊया, जरासं शिजवूया ते का. तर आपण ना या खोलून बघूया. हे बघा. आणि थोडं आता हे जरा हे झाले आहेत ना, त्याच्यामध्ये दोन चार कोकमं टाकूया. कोकमं टाकूची असतात आंबट तिखट होण्यासाठी. बस झालं. आणि परत दोन मिनटं हे करते, तशी शिजलीच असत ती. दोन मिनटासाठी परत झाकून ठेवते आणि मग नंतर खोबरा टाकायचा. मग झाली आपली भाजी रेडी. तर आपली दोन मिनटं झाली आहेत.
हम्म. आता मस्त आली, वास पण भारी येतो ना.
हम्म.
खोबरा टाकून घेऊया आता याच्यात. मग अशी दिस जास्त दिसत होती, आता कमी दिसत ह्याच्यामध्ये. पण ही शिजन अशी जास्त फुगल्यासारखी वाटत ना हो.
हम्म.
खोबरं टाकून घेऊया याच्यात. म्हणजे साईडला कढई ठेवलंय, पापड भाजूचे असत, पापड भाजून घेते त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार असा. फक्त काय आता परत खोबरा टाकले ती दोन मिनिटं फक्त अशीच शिजवू देते, मग काय तयार झालेली असा आपली भाजी. तर ही बघा आपली पूर्णपणे भाजी अशी तयार झालेली आहे. मस्त अशी शिजली वगैरे सगळा मस्तपैकी लागलेला असा, वास पण भारी येता. तर ही भाजी तुम्ही एकदा म्हणजे एकदा ट्राय करून बघा, एकदम भारी झालेली असा मस्तपैकी. तर आता जेवू बसलो. चवळी, गावठी चवळीची आमटी, मोडाची आमटी आणि हे काय म्हणतात गाठी आहे.
मोड मोडाचे
आता आई सांगताले कसे झाले ते. कसे झाले आई?
बरे आले.
मस्त आलेत, आंबट तिखट
हम्म. बरे आहे.
बरे आहेत ना?
आंबट तिखट.
हां. तर मित्रांनो आम्ही पण जेवू बसलो, तर आता जेवून घेतो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडलो तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.